नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नियमबाह्य पद्धतीने इमारतीच्या बांधकामासाठी लागणारे साहित्य घेऊन जाणाऱ्या अवजड वाहन मालकांवरती कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाणार. अवजड वाहनांवरती कारवाई करावी यासाठी नवी मुंबईतील उपप्रादेशिक परिवहन विभागात निवेदन देऊन एक दिवशी उपोषण केले म्हणून एका राजकीय नेत्याच्या नातेवाईकांनी धमकी दिली असल्याचा आरोप राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष शिवचरण पुजारी यांनी पत्रकार परिषदेत केला.
दोन हजार चोवीसपासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नेरूळ आर टी ओ यांना निवेदनद्वारे पत्रव्यवहार करत होतो. आमचे अनेक वेळा त्यांना आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहनं साईन पनवेल मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या संघटनेच्या वतीने नेरूळ उप प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आपो आमरण उपोषण करण्यात आलं. त्यानंतर दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाशी कार्यालय येथे काही अनोळखी तीन ते चार अनोळखी व्यक्ती मला कॉल करून, तू कुठे आहेस, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर आलेलो. रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान मला कॉल केला आणि ते मला बोलले, तू कुठे आहेस? मी बोललो, आपण कोण बोलताय? तर मला बोलले, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर उभा आहेत. तर त्याच्यानंतर मी त्यांना प्रश्न केला, आपण कोण? तर त्यांचं असं म्हणणं होतं, माझं नाव विजय आहे, मी तुमच्या कार्यालयासमोर उभा आहे, आता तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो, काय विषय आहे? तर संबंधित त्यांनी काही माझ्याशी संभाषण केलं आहे. त्या अनुषंगाने मी वाशी पोलीस स्टेशन येथे ते तक्रार नोंदवलं आहे. पोलीस स्टेशनमध्ये मी माझे कार्यालयाचे C C T V footage आणि माझे ऑडिओ रेकॉर्डिंग मी त्यांना सादर केलेले आहेत. पोलीस तपास करतायत, म्हणून त्याच्या पुढ त्या अनुषंगाने मी अजून त्या विषयावरती काय जास्त बोलू शकत नाही, कारण पोलीस तपास करतायत आणि मला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे की त्या पाठीमागं कोण कोण उभे होते, त्याच्या मागं कोण कोण आहे ते पोलीस निष्पन्न करतील. आणि मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, तुमच्या या धमकीला तुम्ही कोणाच्याही पुतणे असू द्या किंवा कोणाच्याही मुलं असू द्या, शिवशरण पुजारी तुमच्या या धमकीला घाबरणार नाही. जर घाबरणार घाबरणारा असता तर एवढ्या मोठ्या विषयामध्ये शिवशरण पुजारी उतरला नसता. मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला लोकशाही मार्गाने उपोषण करत आहे, तरी आपण मला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. आमच्या उपोषणाची दखल घेऊन नेरूळ उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी काही अवजड वाहनांवरती कारवाई सुरू केली आहे. त्या अनुषंगाने त्या अवजड वाहने दिवसाला अटल सेतू मार्गी आणि रात्री साईन पनवेल मार्गे त्यांच्या गाड्या चालू आहेत. हे कळलं असताना आम्ही दिनांक वीस रोजी पनवे पनवेल आर टी ओ येथे त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं पनवेल आर टी ओला. पनवेल आर टी ओला आम्ही त्यांना माहिती दिली की आपण ह्याच्यावरती लक्ष घाला, अन्यथा पंधरा दिवसाच्या आत तुमच्या कार्यालयासमोर सुद्धा राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी.
आमची संघटना अशा धमक्यांना घाबरत नाही असं राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी सांगितले. स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष शिवचरण पुजारी यांनी प्रादेशिक परिवहन विभागाला निवेदन दिले असल्याचेही पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी, राज्याचे अध्यक्ष शिवचरण पुजारी यांच्यासह राष्ट्रीय उपाध्यक्ष vilas mhatre, Balu Kasbe, किरण दबके, गोविंद देवकाते, हितेश ठाकूर, आकाश डोंगरे, मोशीन मुन्शी, धनराज शिंदे आदी उपस्थित होते.
क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जातं ती गाडीची स्पीड कमी होते, गाडी स्लो चालतोय, त्याच्यामुळे अपघात होतात, ट्रॅफिक होतोय. हे सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं. याच्यावर आम्ही बोललो बरोबर ठीक आहे, करा तुम्ही आंदोलन. नेते असतील त्यांनी उलटा आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे. त्यांनी आणून कोणाला तरी ब त्यांच्या पुतण्याला फोन करायचं, बोलायचं, हे मुस्कटदाबी किंवा हे आमचं आंदोलन चिरडण्याचं जर काम करत असेल तर हे चुकीचं आहे, कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आणि पुढचा स्टेप आहे, माझं कालच बोलणं झालं आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांशी माझं बोलणं झालं आहे. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे. ही कायदा जे आहे, कारण त्या एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन उपाय सहआयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे का परमिट आणि फिटनेस रद्द करणे हे आमच्या हातात नाही आहे. पण मी आज सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कायदा बनवण्याला भाग पाडणार आम्ही. येणारा पावसाळा अधिवेशनमध्ये पावसाळी अधिवेशनमध्ये मी ह्या विषय घेणार आहे. या सन्माननीय दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते बोलले ठीक आहे पुजारीजी, पुढच्या आठवड्यात तुम्ही या, जे काय असेल सगळे विषय घेऊन या, बसा. आणि सगळं महाराष्ट्रातलं आम्ही डिटेल घेतलेलं. आता तुम्ही म्हणताय म्हणून वाळूचे आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले, काही ठिकाणी तर तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातलेल्या, हे सगळे डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्षनेत्यासमोर बसणार आहोत. आणि आमची जी संघटना आहे लोकहितासाठी उतरते, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळे पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये का ह्याच्यात किती मोठा आर्थिक साटेलोटा आहे लोकांचा. हे सर्रासपणे चालू आहे. एक गाडीचा एक महिन्याला सतरा हजार रुपये त्याला द्यावा लागतोय. तरी विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल बुडतोय. आता एक बांधव विचारले, पत्रकार बांधव, काय ओव्हरलोड आम्ही सगळं बघितलंय. एका गाडीमध्ये चौदा क्युबिक मीटर जायचं, तिकडे ते लोक तेवीस तेवीस क्युबिक मीटर घेऊन जातात.
कारण ती बॉडी लेवल गेली तर तुमचे बरोबर आहे. बॉडीच्या वर जे असते ते पंचवीस टक्के बॉडीच्या वर माल घेऊन जात असताना ती ओव्हरलोड गाडी आहे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष जे विषय घेतलेत, त्यांचे सहकारी सगळे जे विषय विषय घेतलेत, याला आम्ही सगळं मिळून एक मिटिंग घेऊनच हे केलेलं आहे. आणि आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विलास म्हात्रेजी, आम्ही सगळे मिळून केलं आहे. म्हणून पत्रकार बांधवाला आमची विनंती आहे, या लढ्यामध्ये साथ द्या आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे हे मी सांगतो तुम्हाला.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.